कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.
अशी वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.
दयाचा माठ डोईवरी, पदर उडतो वाऱ्यावरी. दयाचा माठ डोईवरी, पदर उडतो वाऱ्यावरी. पायी पैंजण वाजते रुंजून,
पायी पैंजण वाजते रुंजून,
कशी ठुमकत
चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.
वाऱ्याच्या
वाऱ्याच्या तोलान, वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.
नंदाचा तो श्रीहरी नको दुरावाये जवळे, नंदाचा तो श्रीहरी नको दुरावाये जवळे.
नंदाचा तो श्रीहरी नको यावा जवळी, नंदाचा तो श्रीहरी नको यावा जवळी.
आनंदाचा तो श्रीहरी नको दुरावाये जवळे, नंदाचा तो श्रीहरी नको दुरावाये जवळे.
नंदाचा तो श्रीहरी नको दुरावाये जवळी, नंदाचा तो श्रीहरी नको दुरावाये जवळी.
पायी पैंजण वाजते रुंजून, पायी पैंजण वाजते रुंजून, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशी वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशी वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान,
कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.
एका जनार्दनी भेटीसाठी धावत आलो यमुना काठी, एका जनार्दनी भेटीसाठी धावत आलो यमुना काठी.
एका जनार्दनी भेटीसाठी धावत आलो यमुना काठी, एका जनार्दनी भेटीसाठी धावत आलो यमुना काठी.
एका जनार्दनी भेटीसाठी धावत आलो यमुना काठी, एका जनार्दनी भेटीसाठी धावत आलो यमुना काठी.
एका जनार्दनी भेटीसाठी धावत आलो यमुना काठ, एका जनार्दनी भेटीसाठी धावत आलो यमुना काठी.
पैंजण वाजते रुंजून, पायी पैजना वाजती रुंजून, कसे ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.
अशी वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी.